ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खोलवरच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, समर्पण.
हो.
तर हे असं साधं समर्पण नाही, तर श्रीमाताजींच्या विचारांनुसार ज्याला म्हणतात तपशीलवार समर्पण.
बरोबर.
आपल्याकडे श्रीमाताजींच्या ईश्वरासाठी समर्पण या मार्गदर्शनातले काही महत्वाचे अंश आहेत. तर त्याच्या आधारावर आपण जरा समजून घेऊया की रोजच्या जगण्यातल्या अगदी साध्या गोष्टी पण कशा जोडल्या जातात याच्याशी. सुरुवात करूया.
तपशीलवार समर्पण म्हणजे बघा, याचा सरळ अर्थ आहे की जीवनाचा कुठलाच पैलू, कोणतीही क्रिया, अगदी कोणतीही भावना ईश्वरी इच्छेला समर्पित करण्यापासून वेगळी नाही ठेवायची. श्रीमाताजींसाठी हा केवळ एक विचार नाहीये, तर ही जगण्याची एक पद्धत आहे, प्रत्यक्ष मार्ग आहे.
म्हणजे असं म्हणायचंय का की फक्त मोठे निर्णय किंवा संकट नाहीत, तर अगदी आपल्या रोजच्या सामान्य वाटणाऱ्या कृती, म्हणजे आपलं काम करणं, जेवणं, लोकांशी बोलणं, हे सगळं?
अगदी बरोबर. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार खरा मुद्दा काय आहे, तर प्रत्येक परिस्थितीत, अगदी प्रत्येक क्षणी ईश्वराचं स्मरण ठेवणं आणि जाणीवपूर्वक प्रत्येक गोष्ट त्याच्यासाठीच करणं. म्हणजे आपली कृती, आपले विचार, आपल्या भावना, सगळं काही त्याला समर्पित करणं.
हे ऐकायला खूपच व्यापक वाटतंय खरं तर. याचा नेमका उद्देश काय आहे? म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टीचं समर्पण करत राहिल्याने काय साधतं असं वाटतं?
श्रीमाताजींच्या विचारांनुसार याचे दोन मुख्य उद्देश दिसतात. पहिला म्हणजे आपण अधिकाधिक ते बनावं जे ईश्वर आपल्याकडून अपेक्षितो.
म्हणजे स्वतःला घडवणं.
हो, एक प्रकारे. आपल्यातला जो अहंकार असतो त्याचा प्रभाव कमी करायचा आणि ईश्वरी चेतनेला आपल्यातून काम करायला, प्रकट व्हायला अधिकाधिक संधी द्यायची.
अच्छा. आणि दुसरा उद्देश काय म्हणलात?
दुसरा उद्देश आहे की आपण ईश्वराच्या प्रेमाचं, त्याच्या इच्छेचं एक शुद्ध माध्यम बनावं, एक साधन बनावं.
साधन.
हो, म्हणजे बघा, जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट, मग ती आपल्याला आवडणारी असो किंवा कठीण वाटणारी असो, ती त्याच्या इच्छेचा भाग आहे असं स्वीकारतो आणि त्याला समर्पित करतो, तेव्हा आपण त्याच्या जास्त जवळ जातो.
मग आपलं आयुष्य फक्त स्वतःपुरतं उरत नाही.
एका मोठ्या योजनेचा भाग बनतं असं काहीसं.
अगदी अगदी तसंच.
पण मला एक विचारायचं होतं, हे असं सतत लक्षात ठेवणं, प्रत्येक गोष्टीत ईश्वराचा विचार करणं, हे व्यावहारिकदृष्ट्या थोडं कठीण नाही का? म्हणजे माणूस विसरतो की नाही, कधी भावनांच्या आहारी जातो.
हो, हा मुद्दा अगदी महत्वाचा आहे. आणि श्रीमाताजी सांगतात की ही एक साधना आहे. एका दिवसात किंवा पटकन साधणारी गोष्ट नाही आहे ही.
अच्छा.
यात सातत्य महत्वाचं आहे, प्रयत्न करत राहणं महत्वाचं आहे. सुरुवात अगदी लहान गोष्टींपासून करता येते. जसं की दिवसाची सुरुवात करताना क्षणभर आठवण करणं किंवा एखादं नवीन काम सुरू करण्यापूर्वी एक क्षणभर थांबून ते ईश्वराला समर्पित करणं. असं करत करत हळूहळू ही जाणीव वाढत जाते.
म्हणजे हा एक सराव आहे म्हणायचं. एकदम परफेक्ट होण्याची अपेक्षा नाही ठेवायची सुरुवातीला.
बरोबर.
पण समजा एखादी नकारात्मक भावना आली मनात, राग आला, दुःख झालं, तेव्हा काय करायचं? ते पण समर्पित करायचं?
हो, श्रीमाताजींच्या शिकवणीनुसार तेही समर्पित करायचं. आता याचा अर्थ असा नाही की त्या भावनांना दाबून टाकायचं किंवा नाकारायचं. त्या भावनांच्या अनुभवाला सुद्धा ईश्वराकडे घेऊन जाणारा एक मार्ग म्हणून बघायचं. हे देवा, ही भावना, हा अनुभव सुद्धा तुला समर्पित आहे, असं म्हणून त्यातून पुढे जायला मदत होते. आपण त्या भावनेत अडकून नाही राहत मग.
हे खूपच वेगळा दृष्टिकोन आहे. म्हणजे आपल्या चुका, आपल्या मर्यादा, अगदी आपलं अपयश सुद्धा, तेही याच समर्पण भावनेनं पाहता येऊ शकतं.
अगदी बरोबर. तपशीलवार समर्पणात फक्त चांगल्या, यशस्वी गोष्टी नाहीत, तर आपल्यातल्या उणीवा, आपल्या चुका, आपले संघर्ष हे सगळं काही ईश्वराला अर्पण करायचं आहे.
आणि त्याच्याकडे मदत मागायची, मार्गदर्शन मागायचं त्यातून बाहेर पडायला.
नक्कीच. त्याच्याकडे मदतीसाठी, मार्गदर्शनासाठी विनंती करायची आहे. यामुळे काय होतं, आपल्यात एक प्रकारची नम्रता येते आणि स्वीकृती येते.
तर थोडक्यात सांगायचं तर तपशीलवार समर्पण म्हणजे केवळ एक तात्विक संकल्पना नाही, तर ती एक सतत चालणारी आंतरिक प्रक्रिया आहे. जीवनातल्या प्रत्येक लहान मोठ्या अनुभवाला ईश्वराशी जोडण्याचा एक प्रयत्न आहे.
अगदी अचूक. हा जीवनाकडे बघण्याचा एक संपूर्ण, एक समग्र दृष्टिकोन आहे, जिथे प्रत्येक श्वास, प्रत्येक विचार, प्रत्येक कृती ही ईश्वराप्रती एक निवेदन बनते जणू. आणि असं जीवन जगल्याने ते अधिक अर्थपूर्ण आणि शांत बनू शकतं, असं श्रीमाताजींचं मार्गदर्शन सांगतं.
खरंय. जाता जाता एक विचार मनात येतोय.
हं.
जर आपण खऱ्या अर्थाने आपल्या अगदी सामान्य रोजच्या वाटणाऱ्या क्रिया असतात ना, म्हणजे प्रवास करणं असेल किंवा अगदी घरातली साफसफाई करणं असेल, या गोष्टी जर या समर्पणाच्या भावनेनं केल्या तर त्या क्रियांचं स्वरूप कसं बदलेल आणि त्याचा आपल्या मनावर होणारा परिणाम काय असेल?
हं. हो हो हो.
या छोट्या बदलामुळे आपल्या एकूण जगण्यात किती मोठा फरक पडू शकेल? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.